करवला ज्या छत्रपतींनी महाराष्ट्र अस्मिता जगाचा इतिहास पल्याड मेले त्यांचे वंशज राज आहे छत्रपती संभाजी महाराज यांना सर्वजण म्हणून नेता मानाचा मुजरा करतो धन्यवाद यानंतर मी राजांना विनंती करतो महारा गणपति राजमाता राज शकत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून देशातला किंबोना जगातला शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा या पुत्याच्या भूमिपूजन समारंभासाठी आवडून इथे उपस्थित अठराव पाटीलजी आमदार अतुल बेटकीजी सन्मान्य विचारमंच आणि ज्यांच्या आग्रह असतो ज्यांच्या अगत त्यांनी संकल्प घेतलाय त्यांचा आग्रह होता मला दुसरं कोण नको या शिवाजी महाराज शाहू महाराज व्यक्ती पाहिजे आणि त्यांच्या आग्रहाचा आग्रह करून मी आलोय आणि जिनी मला आग्रेने बोलवलं ते माझी आमदार शरददा सोन त्या श्रीमंत सुवर्ण स्मारक ट्रस्ट चे सर्व संचालक सरपंच आणि तो उपस्थित सर्व मग एक दिवशी शरद मला फोन आला की आपण कुठं तर मी म्हटलं पुणे मला दोन तास आणि मी म्हटलं एवढी गडबड काय मला बाकीच काय माहित नाही मला दोन तासात मी पोचतो लागे आपला मला अर्धा तास पाहिजे मलाही काय समजा काही राजकीय घडामोडी बोलायचे का कुठेतरी येऊन आमच्या स्वराज्यमध्ये काही इंटरेस्ट आहे काय बँकेचा एकदमच असं काहीतरी काहीतरी बँकेंच शिवाजीरावच आणि काही दिनस दिसते आणि आणि भेटायला आल्यानंतर त्यांनी जो शिवाजी महाराजांचा जो भूत आहे तो आहे जो संकल्प मला त्यांनी सांगितला मी मनापासून भाऊ हो गेलो मनापासून मी गेलो की, की जो माणूस मुंबईत आपलं आयुष्य काढलं व्यापार केला आज मत तो नव्हतो की ठीक आहे राजकारण राजकारणा ठिकाणी आहे पण मला काहीतरी आता माझ्या मनात या की शिवाजी महाराजांच्यासाठी साठी जुन्नरमध्ये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झालाय अशा ठिकाणी मला काहीतरी करायचंय आणि म्हणून हा माझा संकल्प आहे सगळ्या जगातला शिवाजी महाराजांचा पुत्राचे भूमिपूजन तर करायचं पण मला हुवा करते का वर्षात ती सगळी जबाबदारी आली तुम्ही घ्यायची एवढी मोठी धाडस म्हणून या कार्यक्रमाला मी आलो भूमिपूजन आलो आपण सगळ्यांच्या वतीनं जोरदार एकदा आता मध्ये उठला तर महाराज मी तुम्हाला पिता गोरावून बसवणार नको ना मत मतीतच बसावं लगेच चर्चा सुरू झाली मला म्हटलं ना तारीख घ्या लगेच तारीख तारीख कमी ठरवायची आहे तुम्ही दोन तीन तारखा मला द्या तुम्हाला जो करेक्ट मुहूर्त वाटत असेल ते दोन तीन मुहूर्त काढायला मला सांगा येत होत्या कारण नाही मुहूर्त काही नाही तुम्ही सांगायचं आणि मला एकदम सुचलं की हा डिसेंबर महिन्यात होता विषय जानेवारी तर जिजाऊंची जयंती आहे बारा जानेवारी ज्या ठिकाणी शिवाजी महाराज जन्म झाला ते शिवनेरी याच्यापेक्षा कुसु कुठे कार्य होऊ शकते का पंचांगी सहभागायची आणि म्हणून आज काय दिवस जिजाऊंची जयंती आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी सगळ्या जगातला मोठा पुतळा तुम्ही उभा करणार आहे हे तुम्ही काही योगा योग नाहीये हे इतिहासात तुम्ही काहीतरी घडवाब हे लिखित आहे शिवाजी महाराज घडवलं म्हणजे आता तर आपण महिला सबलीकरणाच्या बद्दल बोलतो महिलांच्या सबलीकरणच्या बद्दल नेहमी चर्चा होते महिलांच्या आरक्षणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते पहिल्यांदा आपल्या इतिहासात जर महिलांच्या सबलीकरणासाठी किंबोना स्त्रीनी सुद्धा कसं राहायला पाहिजे स्त्रीनी एक स्फूर्ती कशी द्यायला पाहिजे आपल्या मुलांना कसं घडवायला पाहिजे कसे संस्कार द्यायला पाहिजे ते जिजू बाळासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसून का आणि आज जयंती शिवाजी महाराजांचं आपण अष्टू पहिलं नेतृत्व आपल्याला माहित आपण नेहमी म्हणतो हो शिवाजी महाराजांच्या इतिहासात हे हिंदी स्वराज्य का स्थापन केलं हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं त्यांनी आज साडेतीनशे वर्षानंतर शिवाजी महाराजांचं आपण नाव का घेतो शिवाजी महाराजांना नतमस्तक का होतो अनेक विचार मंचावर पण जातो पण पाय ते चप्पल काढताना शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर सगळे इथं पाव पाहुणे मंडळींनी सगळे चप्पल काढून वत सगळी का वगैरे पण आहे शिवाजी महाराजांनी जे हिंदू स्वराज्य निर्माण केलं आपन, आपन शोरे शोरे कर, ते साडेतीनशे वर्ष नुसतं भारतातल्या लोक आहेत जगातल्या लोक त्याची दखल घेतात का ते नेतृत्व आपल्याला सगळ्यांना समजणं गरजेचं आपण खास आपण शिवाजी कसं होऊ शकतो शौर्य असे शौर्य म्हटलं तर ते अनेक उदाहरण आहेत त्यात मी जात नाही पण आज आपण एक निश्चित उदाहरण घ्यायला ते म्हणजे शिवाजी महाराजांना जे झिजावणी घडवलं आणि त्याचा मुख्य पैलू हा जो होता ते संस्कार दुसरा होता धाडस शिवाजी महाराजांना धाडशी कुडी केलं या जिजवणी केलं त्यांच्या मनात गाठलं की स्वराज्य तुम्ही निर्माण करायचं त्या मावळ्यांना सगळ्यांना एकत्र आणायचं आठवड्या पकडतात बाराबडच्या लोकांना त्यांच्या हक्काची जमीन आहे हा त्यांचा अधिकार आहे म्हणजे स्वप्न बघायचं शिवाजी महाराजांना स्वराज्याचं हे स्वप्न स्वप्नाचं बघायचं म्हणून हे जिजाऊन शिकवलं आणि म्हणून आज मला एकदा आनंद होतोय आनंद ह्याच्यासाठीचा होतो का ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी केल्यावर ज्या वास्तूत झाला त्या वास्तूचा जीर्णोद्धास सुद्धा कोल्हापूरचे राजेजी छत्रपती शाहू महाराजांचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराजांनी केला त्याच भूमीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी आशा सर्मने मला बोलवलं माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग त्यांच्या घरात माझा जन्म झाला सात अभिमान येण्याचा वंशज आहे पण मी सुद्धा एक मनुष्य आहे ना आणि मला सुद्धा तुम्ही जी संधी दिली दादा यासाठी मी माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे हा मोठा संकल्प आहे मला आवडलं शिवाजीबाले आमदार तिथं आले त्यांनी सांगितले भाषण आज कुणीच केले नाही काय म्हटले आमच्या जी काय मदत मागणार आहे शरद दादांनी मदत मागितली नाहीये त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला सुद्धा जेवढा आम्हाला मदत कर करताय तेवढा मदत करू आणि म्हणून मी सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की राजकारणाच्या विरळीत राजकारणाच्या पलीकडे हा संकल्प आहे आणि म्हणून आता सगळं आव्हान आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांना की आपण सगळ्यांनी ह्याच्यात मदत करणं गरजेचं जेणेकरून देशातले नाही तर जगातले लोक शिवनेरी किल्ल्यावर येतील रायगडच्या पाठवाड शिवनेरीच्या किल्ल्यावर इथे येतील शिवाजी महाराजांना नतमस्तक होतील जिजाऊला वंदन करतील आणि इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुद्धा वंदन करण्यासाठी सगळे जगातल्या सगळ्यात मोठ्या वंदन करण्यासाठी येतील माझी एवढीच विनंती राहणार आहे एवढी विनंती त्यांना आहे ज्यावेळी शिवाजी महाराजांना इथं नतमस्त झालं वंदन केलं पण बाहेर पडत असताना शिव चरित्र शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं का अठरा पाकडला बारा बलुतेदाराला घेऊन एकत्र नेऊन स्वराज्य निर्माण केलं हे सुद्धा आत्मचिंतन करून आत्मसात करून बाहेर पडायला पाहिजे पड़ म्हणजे इकडं वंदन करायचं शिवचरित्र समजून घ्यायचं हे स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलेलं आहे हे स्वराज्य शिवाजी महाराज स्वतःसाठी केले नाही हिंदी स्वराज्य हे स्वराज्य हे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपण साजरा करतोय जेणेमध्ये स्वराज्य अनेक लाखो वर्ष सुद्धा हे शिवचरित्र चाललं पाहिजे असं सुद्धा त्या तुमच्या पुन्हा या तुमच्या प्रोजेक्ट मध्ये तो विचार निश्चित यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे माझी दुसरी मला परत टेक ऑफ करायचंय म्हणून जास्त वेळ घेत नाहीये पण एक माझ्या मनातला अनेक गोष्ट भावली ती म्हणजे ज्या दिवशी शरदाचा सोनवणे मला भेटले आणि मला म्हटले अरे मला ट्रस्टी नाही नेमका नाही आहेत हे मला आपल्याला सांगायचं ते आपल्याला योग्य वाटते का मला माहिती ते म्हटले की जात धर्मच्या पलीकडे आम्हाला काम करायचं राजकारणाच्या पलीकडे काम करायचंय म्हणून सगळ्या जातीतले सगळ्या धर्मातले त्या सगळ्यांना मला विश्वस्त करायचे किती मोठी कल्पना आहे शिवाजी महाराज हे एकट्याची नाहीये शिवाजी महाराज हे अठरा पगडचा बाला हा निर्णय घेतल्यामुळं माझी शाबा घेत तुम्हाला दादा सर दादा आणि म्हणून परत एकदा साहेब त्यांना शुभेच्छा देतो आपण मला बोलवलं मला सुद्धा या कार्यक्रमाला येण्यासाठी मला संधी मिळाली याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो हो काय लिहिले स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग स्टॅच्यू ऑफ वर्ल्ड किंग म्हणजे कल्पना तिने आणलेली आहे पण मला अजून तो विषय पूर्ण समजला नाही मला वाटतं पुतळ उभा राहिल्यानंतर त्याला फार मोठ होईल आणि म्हणून जसे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी yes. जसे अमेरिकाला एक प्रतीक आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एक मोठं प्रतीक आहे म्हणजे अमेरिकाला गेले की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असं पाहिलं जातं गुजरातला गेले की सध्या रोलचं असते माझं तर म्हणणं आहे आता एवढं भव्य व्हायला पाहिजे की हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आणि कुठले त्याच्या तुलनात काळायचा संबंध नाही डायरेक्ट शरद चंद्र विश्वाजी मला भाषणात आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणायची सुद्धा गरज नाही आणि कुठला आणि तुलना करायची गरज नाही आपण म्हणणे मांडली वन अँड ओनि छत्रपती शिवाजी महाराज एवढं ड्रसमोर हो पाहिलंय आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद